भारतीय इतिहासात छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ पराक्रमी योद्धे नव्हते, तर ज्येष्ठ नेते होते. त्यांच्या अद्वितीय कार्यामागे केवळ जन्मजात गुण नव्हते, तर बालपणापासून मिळालेल्या संस्कारांचा आणि योग्य शिक्षणाचा मोठा वाटा होता. छत्रपती शिवाजी महाराजांचे शिक्षण हे शालेय चौकटीपुरते मर्यादित न राहता जीवनाचे, प्रशासनाचे आणि युद्धाचे धडे देणारे ठरले. छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले गुरु म्हणजे त्यांच्या मातोश्री जिजाबाई. लहान वयापासूनच त्यांनी रामायण, महाभारत, भागवत अशा ग्रंथांच्या कथा सांगून बालशिवबांच्या मनावर संस्कार केले. धर्माभिमान, न्यायप्रियता, प्रजेवरील करुणा आणि स्वराज्य स्थापनेची प्रेरणा ही जिजामातांनीच त्यांच्या मनात रुजवली. आपल्या मुलाने परकीयांचा अपमान सहन करू नये आणि स्वतंत्र हिंदवी स्वराज्य स्थापावे ही इच्छा त्यांना होती. म्हणून शिवाजी महाराजांचे पहिले गुरु म्हणावे तर त्या जिजामाताच होय. शिवनेरीवर असताना शास्त्री बुवा आणि नंतर पंतोजी यांनी शिवाजी महाराजांना अक्षर ओळख करून दिली. कवींद्र परमानंदांनी लिहिलेल्या शिवभारत या ग्रंथात उल्लेख आहे की शिवाजीराजे इतर मुलांपेक्षा अधिक वेगाने अक्षर आत्मसात करीत. त्यांच्या स्मरणशक्तीची तीव्रता आणि अभ्यासवृत्ती यामुळे शिक्षणाच्या पहिल्या टप्प्यात त्यांची बुद्धिमत्ता जाणवू लागली होती. छत्रपती शिवाजी महाराज तटावरून रपेट करत असत. लेण्याद्री आणि आजूबाजूंचा मुलूख त्यांच्या नजरेखालून जात होता. त्यामुळे इसवी सन 1630 ते 1640 या वयाच्या पहिल्या 10 वर्षात शिवरायांचे शिक्षण केवळ वाचन लेखनापुरते न राहता गणित व व्यवहार ज्ञानाचे धडे देखील त्यांनी लहानपणीच आत्मसात केले. राजमाता जिजामाता ह्या खऱ्या अर्थानेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरु होत्या. राजमातांना मानाचा त्रिवार मुजरा.